हॅलो, तेजोज लाईफमध्ये स्वागत आहे. Good morning. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता विचार करत असाल मी कुठे चालली आहे, तर मी चालली आहे बाप्पाच्या दर्शनाला. नवीन वर्षाची सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने करण्यासाठी आम्ही बाप्पाच्या मंदिरात चाललो आहोत. मस्त बाप्पाचं दर्शन केलं. भटजी पूजा करत होते. खूप छान पूजा केली त्यांनी आणि बाप्पाला बघून खूप प्रसन्न वाटलं, खूप मस्त वाटलं. सकाळचं ऊन आणि सकाळचं वातावरण खूप छान होतं आणि फ्रेश मॉर्निंग होती, मस्त वाटत होतं. त्याच्यानंतर आम्ही गेलो आमच्या कुलदैवतेचं दर्शन घ्यायला ज्योतिबा मंदिरला. तिथेही अजून देवाची पूजा चालली होती, पण आम्हाला दर्शन मिळालं, आम्ही घेतलं. त्यानंतर आम्ही घरी चाललो. घरी गुढीची तयारी केली. त्यानंतर डायरेक्ट आरतीचा व्हिडिओ जो आम्ही पाया पडत होतो. छान सगळी तयारी केली. दुपारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. तुमच्याकडे कसा गुढीपाडवा साजरा करतात मला नक्की सांगा. बाय.